भाग 1. गोष्ट गोविंदच्या अभ्यासाची गमतीशीर कथा. एकदा एका लहान गावात गोविंद नावाचा एक हुशार पण थोडा आळशी मुलगा राहायचा. त्याला गणिताची खूप भीती वाटायची. त्याचे वडील नेहमी म्हणायचे, गोविंद, तू जितका जास्त अभ्यास करशील तितके जास्त गुण मिळवशील. गोविंदला हे पटत नव्हते. त्याला वाटायचे की केवळ नशिबाने गुण मिळतात. एकदा त्याच्या शाळेत एक नवीन विज्ञान शिक्षिका सौ सरोज आल्या. त्यांनी मुलांना एक प्रयोग करायला सांगितला. तो प्रयोग असा होता, तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या वेळेत बदल करून पहा आणि त्याचे तुमच्या गुणांवर काय परिणाम होतात ते नोंदवा. गोविंदने विचार केला, चला आपणही हा प्रयोग करूया. पहिला आठवडा गोविंद रोज फक्त अर्धा तास अभ्यास करायचा. त्याला गणितात खूप कमी गुण मिळाले. दुसरा आठवडा सौ सरोजबाईंनी त्याला जास्त अभ्यास करायला सांगितले. गोविंदने रोज एक तास अभ्यास केला. त्याचे गुण थोडे वाढले. तिसरा आठवडा गोविंदने रोज 1.5 तास अभ्यास केला. त्याचे गुण आणखी वाढले, पण त्याला भूक खूप लागायची, त्यामुळे त्याला त्रास होऊ लागला. चौथा आठवडा गोविंद रोज 1.5 तास अभ्यास करत असताना त्याची आई त्याला अभ्यासाच्या मध्ये पौष्टिक लाडू देऊ लागली. त्या आठवड्यात त्याचे गुण खूपच वाढले आणि त्याला अभ्यासाचा कंटाळाही आला नाही. या प्रयोगातून गोविंदला कळले की नुसते नशीब नाही तर काही गोष्टींमुळे त्याचे गुण बदलू शकतात. भाग 2. गोष्टीतील चल आणि त्यांचे स्पष्टीकरण. गोविंदच्या या गोष्टीमध्ये आपण शिकलेले चल व्हेरिएबल्स कसे काम करतात ते पाहूया. 1. स्वतंत्र चल Independent Variables IV आपण बदलतो ते. या गोष्टीमध्ये गोविंदने अभ्यास करण्याच्या वेळेत बदल केला. गोविंदने काय बदलले? त्याने रोज अभ्यास करण्यासाठी दिलेला वेळ अर्धा तास, 1 तास, 1.5 तास. गोविंदने स्वतंत्र चल बरोबर अभ्यासासाठी दिलेला वेळ स्टडी टाइम. गोविंद हे कारण आहे जे आपण बदलून त्याचा परिणाम पाहतो. अवलंबित चल Dependent Variable -TV बदलाचा परिणाम दिसतो ते. अभ्यास करण्याच्या वेळेत बदल केल्यावर गोविंदच्या गुणांमध्ये बदल झाले. गुणिले कशावर परिणाम झाला? गोविंदला परीक्षेत मिळालेले गुण. गुणिले अवलंबित चल बरोबर परीक्षेत मिळालेले गुण एक्झाम मार्क्स. गुणिले हा परिणाम आहे जो स्वतंत्र चलातील बदलांमुळे दिसतो. गुणिले अभ्यासाचा वेळ लॉंग रायटर गुणांवर परिणाम. 3. मध्यस्थ चल इंटरव्हिनिंग व्हेरिएबल संबंध जोडणारा दुवा. चौथ्या आठवड्यात गोविंदला पौष्टिक लाडू मिळाल्यावर त्याचे गुण खूप वाढले. गुणिले या ठिकाणी पौष्टिक लाडूंमुळे काय झाले? त्याला भूक लागली नाही आणि अभ्यासाचा कंटाळा आला नाही. याचा अर्थ लाडूंमुळे त्याची एकाग्रता कॉन्सन्ट्रेशन वाढली. गुणिले मध्यस्थ चलबरोबर एकाग्रता कॉन्सन्ट्रेशन. गुणिले इथे जास्त अभ्यास स्वतंत्र चल आणि चांगले गुण अवलंबित चल यांच्यामध्ये एकाग्रता हा दुवा बनला. गुणिले जास्त अभ्यास लॉंग रायटर वाढलेली एकाग्रता लॉंग रायटर चांगले गुण. 4.
बाह्य चल, एक्स्ट्रेनियस व्हेरिएबल, नियंत्रण नसतानाही परिणाम करणारे. तिसऱ्या आठवड्यात गोविंद 1.5 तास अभ्यास करत होता, पण त्याला भूक लागायची, ज्यामुळे त्याला त्रास झाला. गुणिले भूक हे गोविंदच्या गुणांवर परिणाम करणारे घटक आहे का? होय, पण भूक हा अभ्यासाच्या वेळेचा भाग नव्हता, तो एक वेगळा घटक होता. गुणिले बाह्यचल बरोबर भूक, हंगर. गुणिले जर या भुकेवर नियंत्रण ठेवले नसते, उदा. पौष्टिक लाडू देऊन, तर 1.5 तास अभ्यासानंतरही गोविंदचे गुण कदाचित वाढले नसते आणि आपल्याला अभ्यासाचा वेळ आणि गुण यांच्यातील खरा संबंध कळला नसता. बाह्य चलांवर नियंत्रण ठेवल्यास योग्य निष्कर्ष मिळतात.